राजकारणापासून किमान देवाला तरी लांब ठेवा असं आता सर्वोच्च न्यायालयाकडून बोललं गेलं आहे. तिरुपती प्रसाद प्रकरणावर सर्वोच्च न्यायालयाने टिप्पणी केली आहे. सर्वोच्च न्यायालयाने चंद्रबाबू नायडू यांना या ठिकाणी सल्ला सुद्धा दिला आहे. गुरुवारी पुन्हा एकदा याची सुनावणी होणार आहे. तिरुपती मंदिरातील लाडूमध्ये जनावरांची चरबी वापरण्यात आल्याच्या आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू यांच्या दाव्यावर सर्वोच्च न्यायालयाने प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहेत. काय आहे प्रकरण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तिरुपती प्रसादाच्या लाडूमध्ये चरबी असल्याचा दावा करण्यात आला. मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू यांचा अठरा सप्टेंबरला दावा करण्यात आला होता. या प्रकरणी पंचवीस सप्टेंबरला गुन्हे दाखल झाले. सव्वीस सप्टेंबरला एसआयटी स्थापन करण्यात आली. उच्चस्तरीय चौकशी करण्याची देशभरातून मागणी करण्यात आली. तिरुमाला तिरुपती देवस्थानाच्या वतीनं पत्रकार परिषदेत दावा करण्यात आला. भेसळयुक्त तुपाचा वापर केलाच नसल्याचे देवस्थानाचे स्पष्टीकरण समोर आले. विविध याचिका दाखल झाल्या. गुरुवारी पुन्हा याची सुनावणी होणार आहे.